नमस्कार. तर खूप दिवसापासून ही वस्तू मला घ्यायची होती आणि फायनली ती आता मला रिसीव्ह झालेली आहे. किचनमधल्या सगळ्या या अशा ज्या वस्तू आहेत ना, त्या मला खूप आवडतात. किचन सजवायला मला खूप आवडतं. तर त्यामधलाच हा एक छान अशी म्हणजे सुंदर अशी वस्तू आहे. तर ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेली आहे. ॲमेझॉन ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे की थोडंसं महाग पडतं आणि मला तर ते माहिती आहे, पण तरीही ॲमेझॉनचं जे काही मटेरियल आहे ना, ते थोडंसं चांगलं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं मटेरियल. तर असे जे ऑर्गनायझर्स असतात ना, ते मी जनरली ॲमेझॉनवरूनच घेते. तर बघा, हे जे असं ऑर्गनायझर दिसतंय ना, म्हणजे ह्याला आपण किचनच्या मांडणीसाठी खूप सुंदर असा उपयोग करू शकतो. तर ही अशी जी जाळी दिसते, ही आपलं अंडर the कॅबिनेटची जी जागा असते ना, ती यूज करण्यासाठी हे जे ऑर्गनायझर आहे ते मी ऑर्डर केलेलं आहे. तर याची साईज किती आहे, हे कशा पद्धतीने कॅबिनेटला लावायचं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे जे ऑर्गनायझर आहे हे पूर्ण लोखंडाचं आहे. मी बिलकुल पण बोलणार नाही की हे प्लास्टिक वगैरे आहे किंवा कुठलं तरी स्टीलचं मटेरियल आहे. हे लोखंडाचं आहे आणि असे जे ऑर्गनायझर्स आहे ते ऑलमोस्ट लोखंडाचेच असतात. आणि ह्याला खाली ह्या ज्या दोन रॉड्स दिलेल्या आहेत ना, ह्या रॉड्स दिलेल्या आहेत त्या आपले जे टिश्यू पेपर आपण वापरतो किचनमध्ये ते होल्ड करण्यासाठी, म्हणजे टिश्यू पेपर होल्डर्स खाली दोन दिलेले आहेत. तर त्या दोन्हीचा कसा वापर करायचा ते देखील मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी याच्यामध्ये बरेच टाईप आहेत, म्हणजे एकच नाही. याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला कप लावायचे असतील तर कपासाठी वेगळं आहे. त्यानंतर याला आपण आपले जे किचनचे नॅपकिन्स आहेत, किचनचे टॉवेल आहेत ते देखील हँग करू शकता. तो देखील याच्यामध्ये एक टाईप आहे. तर त्यामधला मला दोन टिश्यू पेपर होल्डरचा हा जो ऑर्गनायझर आहे ना, तो घ्यायचा होता. तर याला इथे वरती अशा दोन रॉड दिलेले आहेत की जे आपण कॅबिनेटला लावू शकतो. आणि याची जी साईज आहे, तर तुमचं जे कॅबिनेट आहे त्याची जी लांबी आहे ती किती आहे त्या हिशोबाने तुम्हाला हे घ्यायचं आहे. तर जर तुमची कॅबिनेटची जी लांबी आहे ती जर काही दहा अकरा इंच मोठं असेल तरच हे ऑर्गनायझर तुमच्या कॅबिनेटला बसेल. जर त्याच्यापेक्षा छोटं असेल तर बिलकुल नाही बसणार. तर ते देखील तुम्हाला पुढे कळेलच की कशा पद्धतीने नाही बसणार. आणि जर तुमचं कॅबिनेट जी आहे ना ती अकरा इंचीच्या खूप मोठं असेल तर तुम्ही हे एक काय दोन तीन लावू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतात हे असे ऑर्गनायझर्स. तर याचा जो पुर पुढचा पोर्शन तुम्हाला दिसतो ना तो ओपन आहे आणि मागे अशी जाळी आहे, म्हणजे पूर्ण असा पूर्ण बॉक्स टाईप आहे, फक्त समोरचा पोर्शन आहे तो ओपन आहे. तर या कॅबिनेटच्या खाली मला तो जो अंडर the sink organiser आहे तो लावायचा होता. पण हे जे माझं कॅबिनेटचा डोर आहे ना, याची विड्थ अकरा इंचीपेक्षा खूप कमी आहे, आठ इंचीच आहे. तर आठ इंचीचं ही जी विड्थ आहे ना, तिथे हे ऑर्गनायझर काही बसलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या ज्या दोन रॉड्स आहेत ना, ह्या आपल्या कॅबिनेटच्या आतमध्ये घुसवायच्यात की ते ह्या ठिकाणी बसत नाही आहे. तर याला मग मला आता दुसरी जागा शोधायची, त्याच्या आधी मी माझा स्वयंपाक करून घेते.
तर आज जेवणामध्ये आता फक्त डाळ आणि भातच बनवलेला आहे, कारण काल एकादशी होती आणि एकादशीचा संदीपचा उपवास असतो, तर त्याच्यामुळे मी जास्त काही बनवत नाही. तर इथे आहेत ना, मी आत्ता परवा किचन जेव्हा साफ केला ना तेव्हा माझी बरीच भांडी जी आहेत ना ती मी वापरलीच नव्हती, म्हणजे ती तशीच बॉक्समध्ये होती. तर ती आता मी एक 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 करून वापरायला सुरुवात करते. तर ही भांडी आहेत ना, म्हणजे तेच आहे की घासायचा कंटाळा येत होता त्याच्यामुळे ठेवले होते, पण आता डिशवॉशरमध्ये डायरेक्टली भांडी लावू शकते. तर बरीच आता भांडी वापरायला काढलेली आहेत. तर भात एक साईडला मी शिजवायला ठेवला आहे आणि डाळ आहे ना थोडीशी सप्पक केली होती स्पृहासाठी, तर म्हटलं थोडंसं तिखट टाकावं. तर असं जेव्हा काही करायचं असेल ना तर तडका पॅनमध्ये सरळ सरळ जिऱ्याची फोडणी बनवते आणि जे तिखट आपल्याला किती टाकायचं तशा पद्धतीने थोडंसं तडका देऊन डाळीमध्ये ॲड करते. म्हणजे इतकं पटकन काम होतं ना, नाहीतर मग परत ती दुसरी डाळ बनवा किंवा ह्याच डाळीला परत सेपरेट फोडणी द्या, त्याच्यापेक्षा हे असं इझिली होऊन जातं. तर खूप दिवसापासून तुम्ही बघताय की मी डेली व्लॉग्स तुमच्यासोबत Share करते आहे, पण आत्ता असं वाटायला लागलं आहे की डेली व्लॉग्स बनवून पण काही ग्रोथ नाही आहे चॅनलमध्ये, काहीच चेंज होत नाही आहे. तर थोडंसं आहे ना डिमोटिवेशन येतं. तर असं वाटतं की आता व्लॉगिंग बंद करावं, कारण कसं आहे ग्रोथ थोडीफार आता म्हणजे दोन वर्ष झाले तुम्हाला आत्ता मी इथे Punekar in Hyderabad म्हणून दिसते आहे, पण आधी देखील मी ममा विथ कॅमेरामध्ये देखील बराच प्रयत्न केलेला आहे, त्यामध्ये देखील खूप कमी व्हिडिओजला रीच आला होता, म्हणून मी हा मराठी चॅनल चालू केला होता. पण इथे देखील मला काही खूप जास्त अशी ग्रोथ दिसत नाही आहे, त्यामुळे व्लॉगिंग बंद करायचा मी आता विचार करत आहे. तर इथे एका मिनिटात माझी तिखट डाळ बनवून झालेली आहे आणि थोडीशी मी घट्टच ठेवलेली आहे आणि भात देखील ऑलमोस्ट झालेला आहे. तर थोडा वेळ झाकून नंतर गॅस बंद करते.
तर ह्या कॅबिनेटची जी लांबी आहे ना ती एक बारा इंच आहे. तर इथे बरोबर अकरा इंचीचं जे कॅबिनेट म्हणजे हे जे बास्केट आहे ना ते व्यवस्थित बसत आहे. तर याची जी वरची रॉड आहे ना ती आपल्या कॅबिनेटला अशी वरच्या वरती आपल्याला बसवायची आहे. म्हणजे सरळ तुम्ही आतमध्ये टाकलं ते दोन रॉड्स तर हे जे बास्केट आहे ना ते आपल्या कॅबिनेटला व्यवस्थित आणि बिलकुल पण कुठलंही ड्रिलिंग नाही, कोणतंही पंच नाही किंवा कोणतंही आपल्याला हुक वगैरे काही वापरायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण हे जे बास्केट आहे ते आपल्या कॅबिनेटला लावू शकतो. तर माझ्या बेसिनच्या जवळच मी हे बास्केट लावलेलं आहे, कारण मला याच्यामध्ये टिश्यू पेपर आणि आपले किचनचे जे क्लिनिंगचे जे नॅपकिन्स आहेत ना ते होल्ड करायचे आहेत. तर मी आत्ता आहे ना डीमार्टमधून काही किचनचे क्लिनिंगचे नॅपकिन्स घेऊन आलेली आहे की जे यूज अँड थ्रो आहेत, तर ते इथे मी लावणार आहे. तर हे जे दोन होल्डर्स आहेत तिथे आपण आपले जे कप आहेत ते देखील लावू शकतो. फक्त कप थोडेसे मोठे हवेत तर तेच त्याच्यामध्ये बसतील. तर हे जे बास्केट आहे हे मी मसाल्याचा डबा ठेवण्यासाठी, कारण तो आपल्याला सारखा लागतो तर त्यासाठी, आणि खाली जे दोन आपल्याला किचनचे टॉवेल आणि नॅपकिन्स लागतात त्यासाठी मी हे ऑर्डर केलेलं आहे. तर हे असे जे बास्केट्स आहेत ना हे आपण क्रॉकरी युनिटसाठी देखील वापरू शकतो. याच्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. क्रॉकरीचे आपले जे बाउल्स आहेत काचेचे, स्टीलचे देखील आपले जे डेली यूजचे जे बाउल्स आहेत ते ठेवू शकतो. तर इथे बघा हे जरी रॉड याच्या आतमध्ये आपण टाकलेले असेल तरी कॅबिनेट आपला व्यवस्थित बसतो आणि लोखंडाचं असल्यामुळे आहे ना हे स्ट्रॉंग आहे, हे काही बेंड होत नाही. खूप जास्त वजनाचं आपल्याला काही ठेवायचं नाही आहे, खूप कमी वजनाचं तुम्ही बऱ्याच काही काही गोष्टी याच्यामध्ये ठेवू शकता. तर हे जे असे बास्केट्स आहेत ना हे क्रॉकरी युनिटमध्ये मी बऱ्याच वेळा वापरलेले बघितलेले आहेत, कारण आपली जी क्रॉकरी युनिटची हाईट आहे किंवा कॅबिनेटची जी हाईट आहे ती पूर्ण यूज होण्यासाठी हे अशा प्रकारचे बास्केट्स यूज केलेले मी बघितलेले आहेत. तर हे असे बास्केट दिसायला देखील खूप सुंदर दिसतात. तर माझ्या आता मसाल्याचा डबा जो आहे तो मी याच्यामध्ये ठेवून तुम्हाला दाखवते की हे कशा पद्धतीने दिसतंय. तर बघा मसाल्याचा डबा ठेवल्यानंतर देखील बास्केट आहे ना खूप जास्त असं बेंड झालेलं नाही आहे, कारण त्याची जी रॉड आहे ती व्यवस्थित लोखंडाची आणि खूप अशी जाडी रॉड आहे. खूप जास्त पण वजन नको आहे, खूप कमी वजनाचं, म्हणजे आता मसाल्याचा डबा ऑलमोस्ट एक दोन किलो वगैरे असेल, तर दोन किलो नाही एक किलो वगैरे असेल मे बी, तर तेवढं वजनाचं आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आणि आता खाली मी टिश्यू पेपर जे आहेत ते ठेवून दाखवते की ते इथे कशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तर ह्या ज्या रॉड आहेत त्याच स्टँडर्ड साईजमध्ये बनवलेल्या आहेत की ह्या आपले जे टिश्यू पेपर्स आहेत ते व्यवस्थित होल्ड करू शकता.
तर हे जे टिश्यूचे जे रोल आहेत ना त्याच स्टँडर्ड साईजमध्ये ते बास्केटला जे खाली होल्डर्स दिलेले आहेत ना ते बरोबर त्या साईजचे आहेत, बरोबर हे जे रोल्स आहेत ना ते त्याला बसतात. तर ओरिगामीचे हे जे किचन क्लीनर वाईप्स आहेत ना हे यूज अँड थ्रो म्हणजे एकदा वापरून आपण क्लीन करून नंतर टाकून देऊ शकतो अशा पद्धतीचे असे आता नवीन रोल आलेले आहेत. तर हे मी ऑनलाईन बघितलं होतं, पण ऑनलाईन मला महाग दिसलं आणि मग मी डीमार्टमध्ये बघितलं. तर जेव्हा पण मी डीमार्टमध्ये जाते ना तर जी काही गोष्ट मला तिथे दिसते, फॉर एक्झाम्पल आपले जे बेबी लोशन्स आहेत, आपले जे मॉइश्चरायझर वगैरे आहेत ना ते मी डीमार्टमधली प्राईस बघते आणि तिथेच लगेच मी ॲमेझॉनवरती सर्च करते. जर मला ॲमेझॉनवरती स्वस्त दिसत असेल तर मी ॲमेझॉनवरून ऑर्डर करते आणि जर मला स्वस्त डीमार्टमध्ये दिसले तर मी डीमार्टमधून घेते. तर हे जे टिश्यू होल्डर्स आहेत, हे जे किचनचे जे नॅपकिन्स आहेत हे मला डीमार्टमध्ये बरेच स्वस्त भेटले. मला वाटतं हे मला ऐंशी रुपयाला एक रोल मिळालेला आहे. तर याच्यामध्ये बरेच नॅपकिन्स आहेत, मला वाटते काहीतरी अडीचशे नॅपकिन्स आहेत याच्यामध्ये. तर बघा खूप दिवस असे जातील हे. आपण ओटा क्लिनिंगचे जे नॅपकिन वापरतो ना ते काही दिवसांनी त्याचा खूप वास येतो आणि तो वास म्हणजे इतका तेलकट वगैरे वास असतो ना, तर त्याच्यामुळे देखील घरामध्ये आहेत ना कॉक्रोचेस वगैरे होतात. तर त्याच्यापेक्षा हे असे वाईपचे जे नॅपकिन्स आहेत हे आपण वापरू शकतो. तर हे इझिली त्याच साईजमध्ये मिळतात आणि खूप पातळ आहे मटेरियल. तर एका टायमाला आपण दोन देखील वापरले, म्हणजे थोडेसे पातळ आहेत म्हणून दोन वापरले तर ते दोन दिवस जरी वापरले तरी ते काही फाटत नाहीत, काही खराब होत नाहीत आणि एकदम सॉफ्ट आहेत. मी पाणी जरी पुसलं ना तरी व्यवस्थित पाणी पुसलं जाते. काही कचरा म्हणजे तेल तेल वगैरे जर आपल्या ओट्यावरती सांडलं ना तर ते माहिती आपल्याला आपले जे नॅपकिन्स आहेत ते साफ करायला आपल्याला खूप वेळ जातो आणि तो तेलाचा वास आहे ना तो देखील लवकर जात नाही. तर याच्याने जर मी तेल वगैरे काही पुसलं ना तरी आणि मी हे टाकून दिले ना तरी पण एवढं काही वाटणार नाही. असे हे यूज अँड थ्रोचे जे किचनचे नॅपकिन्स आहेत ते मी घेतलेले आहेत. तर यामध्ये बरेच कलर अव अवेलेबल आहेत. तर त्याच्यामधला मी पिंक आणि हे जे माझे आपले जे नेहमीचे टिश्यू पेपर आहेत हे व्हाईट कलरचे जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप छान दिसतंय. तर ते आता मी इथे लावून घेते आणि तुम्हाला दाखवते की हे रोल इथे लावल्यावरती हे जे बास्केट आहे ह्याचं कारण खूप जास्त वजन नसतं त्याच्यामुळे बास्केटला तर काही प्रॉब्लेम होणार नाही. तरी मी तुम्हाला दाखवते इथे, कारण हे जे टिश्यू पेपरचे जे रोल आहेत ना हे जर असे आपण व्यवस्थित नाही ठेवले ना तर आपल्याला नंतर कुठेही कसंही ठेवले तर ते फाडताना देखील व्यवस्थित आपण फाडत नाहीत, वाकडे तिकडे फाडले जातात. तर ह्या अशा पद्धतीने जर ठेवले तर आपण त्याला व्यवस्थित होल्ड करून हे जे टिश्यू पेपर आहेत ना एक एक व्यवस्थित निघेल.
इथे बघा, एक नॅपकिन ओढल्यावरती व्यवस्थित तो जो रोल आहे ना तो रोल होतोय आणि एका टायमाला आपल्याला एकच नॅपकिन व्यवस्थित काढता येईल. अ, अशा पद्धतीने हे, अ, दोन, अ, रोल्स जे आहेत, अ, नॅपकिनचे ते ॲट अ टाईम एका ऑर्गनायझरमध्ये बसलेले आहेत. तर असं म्हटलं तर याच्यामध्ये तीन गोष्टी मी लावलेल्या आहेत आणि ह्या आपल्या नेहमी वापरायच्या वस्तू, अ, ज्याच्याने आपले जे कॅबिनेट्स आहेत ना, अ, जे खराब होऊ शकतात अशा सगळ्या गोष्टी मी इथे या बास्केटमध्ये लावलेल्या आहेत. तर हे कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. तर जसे आपले टिश्यू पेपर, अ, आपण काढतो तशाच पद्धतीने हे जे एक एक, अ, जो पेपर आहे ना तो व्यवस्थित निघतो, जास्त काही कष्ट करायची गरज पडत नाही आणि एका टायमाला भरपूर याच्यामध्ये नॅपकिन्स मिळतात. तर मला वाटतं हा जो रोल आहे ना तो वर्षभर चालेल. तर ऐंशी रुपयाचा एखादा असा रोल जर आपण वर्षभरासाठी घेतला आणि, अ, बिलकुल पण याच्याने काही, अ, स्मेल राहणार नाही किचनमध्ये, तर घ्यायला काही हरकत नाही. तर या अशा नॅपकिनने आपण किचनचे जे आपले टॅप्स आहेत म्हणजे किचनचे जी नळं आहेत ती साफ करू शकतो, अ, ओटा साफ करू शकतो, ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत किचनमधल्या त्या देखील आपण, अ, हा कपडा ओला करून आपले जे किचनमधले डबे जे आहेत ते आपण, अ, पुसून घेऊ शकतो. मी जनरली पुसत नाही डबे, धुवूनच घेते, पण जर खूप खराब झालं असतील आणि त्याच्यामध्ये आपण सामान ठेवलं असेल ना तर ह्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलं ना तर एकदम असं रफ कपडा आहे तर व्यवस्थित निघतं. तर चला, ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.